श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चैनल. सोलापुरात श्री मार्कंडेय महामुनी जयंती दिनदर्शिकाचं प्रकाशन आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी समाजबांधव मोठ्या.
सहकार्य केले त्याबद्दल ज्ञानी संस्थेचे अध्यक्ष करावं असं मी विनंती करतो. जय मार्कंडेय. प्रणितीताई शिंदे या जन्मोत्सव सोहळ्यात.
निमित्त आम्ही सगळे मंदिरात आहोत. मार्कंडेयांची खास करून आपला पूर्व भाग आणि सोलापुरात असतो सर्व विडी कामगार, सर्व यंत्रमाग करून मी त्यांच्यासाठी आज अ, करते की त्यांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होऊ दे. जी आठवडा मजुरी बंद झाली आहे ती पुन्हा चालू होऊ देत. महागारांना खूप मोठं पॅकेज मिळू देत, अ, स्थापन होऊ देत आणि आमचा सोलापूरचा जो अ, जो गर्व आहे पूर्व भाग होऊ देत आणि तिथे खूप प्रगती होऊ देत, अशीच मी आज मार्कंडेय महर्षींच्या चरणी प्रार्थना करते. जय मार्कंडेय.